नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. पहिली आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की भारताच्या उष्णतेच्या लाटा आणि पूरस्थितीचा एक जागतिक अहवालात इशारा आलेला आहे की हिंदी सागराची जी तापमान वाढ झालेली आहे त्याच्यामध्ये अन्य समुद्रापेक्षा आपल्या हिंदी महासागराची जी तापमान आहे वाढ आहे ती जलद गतीने आहे आणि गेल्या काही दशकात भारतात उष्णतेच्या लाटा येतील आणि पूरस्थितीलाही तोंड द्यावे लागेल असा इशारा संयुक्त राष्ट्राच्या ताज्या जागतिक अहवालात देण्यात आलेला आपल्याला दिसतोय. पृथ्वीचे तापमान वाढत असल्याने कोणकोणते जागतिक दुष्परिणाम संभवतील याबाबतचा संयुक्त राष्ट्राचा Intergovernmental Panel on Climate Change that is IPCC चा सहावा अहवाल Climate Change 2021 the Physical Science Basis प्रसिद्ध करण्यात आला. त्याच्यामध्ये ही माहिती आपल्याला देण्यात आली. उष्णतेच्या लाटेमध्ये वाढ होण्याबाबत अतिवृष्टी आणि हिमनद्याची वितळणे हेही परिणाम भारतासारख्या देशाच्या बाबतीत संभवतात. हिंदी महासागराचे तापमान वाढत असल्याने समुद्र पातळी वाढेल आणि त्यातून सखल सागरी किनाऱ्याच्या भागात देखील पूरस्थिती उद्भवेल असं देखील सांगण्यात आलंय. भारतात सूक्ष्म कणाचे वातावरणावरील प्रमाण वाढेल आणि तापमान वाढीसह हवा प्रदूषणात देखील वाढ होईल असं देखील सांगितलं आहे. उष्णतेच्या वाढत्या लाटा आणि काही ठिकाणी जास्त पाऊस, हिमनद्याचे वितळणे असे परिणाम भारतात आढळतील. समुद्राच्या पातळीत तीव्र वाढीच्या घटनापूर्वी 100 दशकात एकदाच घडत, म्हणून या दशकाच्या अखेरीस त्याच प्रत्येक वर्षी हा घडण्याचा अंदाज देखील वर्तवलेला आहे. मानवासाठी धोक्याची घंटा की पृथ्वीच्या तापमान वाढीचा प्रश्न गुंतागुंतीचा आणि चिंताजनक होत चाललेला आहे. ही तापमान वाढ सर्वत्र दिसणार आहे. तुम्हाला कुठेही सुरक्षित ठिकाण नसेल, कुठेही पळण्यास आणि लपण्यास जागा नाही असा इशारा IPCCच्या जागतिक हवामान विषयक अहवालात देण्यात आलेला आपल्याला दिसतोय. त्याच्यामध्ये हिंदी महासागरातील तापमान वाढीची परिणिती त्या प्रदेशातील सागरी पातळी वाढण्यास होईल आणि एरवी 100 वर्षात दिसणारे तीव्र हवामान परिणाम 21व्या दशकात दरवर्षीच दिसतील असं सांगण्यात आलंय. भारतासारख्या देशामध्ये वायुकणाच्या म्हणजे एरोसेलच्या उत्सर्जनाने उष्णतेच्या लाटा निर्माण होतात आणि वायुकणाचं उत्सर्जन कमी करणे हे हवेच्या गुणवत्तेसाठी खूप महत्वाचं आहे हे देखील सांगण्यात आलंय. उष्णतेच्या लाटामध्ये वाढ होण्याबरोबरच अतिवृष्टी, हिमनद्याची वितळणे हेही परिणाम भारतासारख्या देशाच्या बाबतीत संभवतात. समुद्राच्या पातळीत वाढ होत असल्याने उष्णकटिबंध चक्रीवादळे किनारपट्ट्यावर पूरस्थिती निर्माण करतील आणि सागरी तापमानवाढीचा हा परिणाम थोपवणे अशक्य आहे असं देखील नमूद केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की FDA म्हणजे जे अन्न आणि औषध प्रशासन आहे त्याच्या तपासणी अहवालातून स्पष्ट झालंय की मोठ्या कंपन्यांच्या मधामध्ये साखराची मिसळ होते. आता FDA ची जी चाचणी केलेल्या नमुन्यापैकी 52 नमुने निकृष्ट असल्याचं स्पष्ट झाले आणि अनेक नमुन्यामध्ये साखरेची भेसळ करण्यात आलेली असल्याचं निष्पन्न झाले. काही मधाच्या नमुन्यामध्ये नैसर्गिक घटकाच्या ऐवजी कृत्रिम घटक आढळले.
त्यामुळे ग्राहकांनी मध खरेदी करताना दक्षता घ्यावी, खरेदीची पावती आवर्जून घ्यावी असं आवाहन देखील FDA चे सह आयुक्त यांनी केलेले आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये दर 7 वर्षात 2 नैसर्गिक आपत्ती तापमान वाढ रोखण्यासाठी निर्धारित केलेल्या कालमर्यादेचा धोका उद्भवण्याची शक्यता आहे की पृथ्वीचे वातावरणीय तापमान येत्या दशकात मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि जगभरातील नेत्यांनी ही तापमान वाढ रोखण्यासाठी ठरवलेल्या मुदतीच्या आधीच हा धोका उद्भवणार आहे असे IPCC म्हणजेच एन्व्हायरमेंटल पॅनेल ऑन क्लायमेट चेंजच्या जागतिक हवामान विषयक अहवालात म्हटलं आहे. जर अशीच परिस्थिती राहिली तर पृथ्वीचे तापमान आणखी 1 सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर, सागरी जलपातळी आणि इतर अनिष्ट परिणाम दर 7 वर्षात 2 वेळा दिसून येतील. हा मानवासाठीची धोक्याची घंटा असल्याचं अहवालात म्हटलं आहे. US National Center for Atmospheric Research या संस्थेच्या वरिष्ठ हवामान शास्त्रज्ञ लिंडा मर्स यांनी म्हटलंय की पृथ्वीच्या तापमानवाढीचा प्रश्न हा गुंतागुंतीचा आणि चिंताजनक होत चाललेला आहे. पृथ्वीची तापमान वाढ सगळीकडेच दिसून येत आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही सुरक्षित ठिकाणी जाऊ शकणार नाही असं देखील याच्यामध्ये सांगण्यात आलंय. आता तुम्हाला माहिती की 1.5 डिग्री सेल्सिअस पेक्षा जर जास्त झालं तर एक प्रकारे जर ह्याच्यापेक्षा जरी जास्त सागर पातळी वाढली डिग्री सेल्सिअसनी तर आपल्याला एक प्रकारे पूर्ण जी पृथ्वी आहे ती पूर्ण पृथ्वी पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तापमान वाढ न होऊ देणे ही आपलं एक प्रकारे टार्गेट आहे की तापमान वाढ 2030 पर्यंत 1.5 अंशाच्या मर्यादेपर्यंत पुढे जाईल असं देखील अहवालात सांगितलंय. त्याच्यामुळे आपण विविध गोल डिसाईड केलेले आहेत की कशा पद्धतीने तापमान वाढ आपल्याला रोखता येईल आणि हरित वायूचं जे उत्सर्जन आहे, हरित वायूचं उत्सर्जन कशा पद्धतीने आपल्याला कमी करता येईल याच्यामध्ये देखील विविध प्रोटोकॉल, जसा क्योटो प्रोटोकॉल आहे, विविध परिषदा आपल्याला कॉन्फरन्स ऑफ पार्टीजच्या एन्व्हायरमेंटच्या दरवर्षी घेतलेल्या आपल्याला दिसतात. मोदीकडून सागरी सुरक्षतेच्या आखाड्यासाठी तत्व, सागरी सुरक्षता सहकार्याचा जागतिक आराखडा ज्या आधारे तयार करता येईल अशी सागरी व्यापारासाठी अडथळे दूर करणे आणि वादाबाबत शांततापूर्ण तोडगा काढणे याचे 5 तत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या खुल्या चर्चेत अध्यक्षपदावरून बोलताना सांगितले. Enhancing maritime security a case for international cooperation या विषयावरील चर्चेचे अध्यक्षस्थान भूषवताना दूरसंवादाद्वारे केलेल्या निवेदनात मोदी यांनी सागरी मार्गाचा दहशतवाद आणि चाचेगिरी बरोबर दुरुपयोग होत असल्याचा मुद्दा देखील अधोरेखित केलेला आपल्याला दिसतोय. सर्व देशाच्या सामायिक सागरी वारशाला अनेक आव्हानाचा सामना करावा लागत असल्याचं सांगताना पंतप्रधानांनी 5 तत्वे मांडली आणि त्यांच्या आधारे सागरी सुरक्षता सहकार्याचा जागतिक आराखडा तयार करता येऊ शकेल असं मत देखील त्यांनी मांडलंय.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा प्रस्ताव विचाराधीन. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा प्रस्ताव विचाराधीन झालेला आहे, असे केंद्रीय सांस्कृतिक कार्य विभागाचे राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितले. भाजपचे लोकसभेतील खासदार गोपाळ शेट्टी यांनी या विचारलेल्या प्रश्नावर मेघवाल यांनी या उत्तर दिले की केंद्र सरकारकडून आतापर्यंत देशातील तमिळ, संस्कृत, कन्नड, मल्याळम, ओडिया या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. मराठी भाषेला देखील हा दर्जा देण्याचा त्यांचा विचार आहे आणि याच्याबाबत सकारात्मक हालचाली केंद्रामध्ये होत आहेत. त्यावेळी सभागृहात विरोधाकडून पेगासस पाळत प्रकरणावर इतर प्रश्नावरून गोंधळ झाला. कुठल्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी 1500 ते 2000 वर्ष जुनी अशी ऐतिहासिक पुराव्याच्या मदतीने सिद्ध करावी लागतात, म्हणजे त्याचे ग्रंथ वगैरे असावे लागतात आणि त्याच्या लिटरेचर जे आहेत त्या भाषेमधले लिटरेचर, त्या भाषेचे स्पीकर हे देखील त्याच्यामध्ये मोजलेले आपल्याला दिसतात. अमृतसर नजीक ड्रोनद्वारे RDX. आता स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अमृतसर येथील एका खेड्यात पाकिस्तान ड्रोन मधून टाकण्यात आलेला टिफिन बॉक्स सापडला आहे. या डब्यात 2 किलो RDX असल्याचं निदर्शनात आले, असं पोलीस महासंचालक दिनकर गुप्ता यांनी सांगितले की टिफिन बॉक्स मध्ये इतरही काही स्फोटके सापडलेली आपल्याला दिसतात. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की PMC रुपी बँकेच्या ठेवीदारांनी केंद्राच्या हमीचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामध्ये आर्थिक अडचणीत सापडलेली पंजाब आणि महाराष्ट्र सरकारी बँक, रुपी बँक, गुरु राघवेंद्र बँक या सागरी सहकारी बँकांना देखील ठेवी विमा पतहमी विधेयकाचा लाभ मिळेल. त्यामुळे या बँकामधील ठेवीदारांचा 5 लाख रुपयापर्यंत 90 दिवसापर्यंत परत मिळू शकेल, असं केंद्रीय अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. की लोकसभेत सोमवारी ठेवी विमा आणि पतहमी विधेयक मंजूर करण्यात आलं. हे विधेयक राज्यसभेत संमत झालं होतं. दोन्ही सदनामध्ये हे विधेयक मंजूर झाल्यामुळे त्यातील तरतुदी आता लागू होतील. पण PMC रुपी तसेच राघवेंद्र बँक याआधीच आर्थिक संकटात आलेला आहे. मात्र या बँकासह रिझर्व्ह बँकेकडून निर्बंध लादल्या गेलेल्या 23 नागरी सहकारी बँकातील ठेवीदारांना ठेवी विमा पतहमी विधेयकाचा लाभ दिला जाईल, असं देखील सांगितलं आहे. आता वोडाफोन आणि आयडिया प्रकरणी बँकाकडून सरकारला प्रस्ताव आलेला आहे. आर्थिक डबघाईला आलेली दूरसंचार कंपनी वोडाफोन आणि आयडिया लिमिटेड थकीत कर्जाचे समभागाचं रूपांतर करून त्या कंपनीला तारण्याचा पर्याय आजमावा लागेल, असं स्टेट बँकेच्या नेतृत्वाखाली कर्जदात्या बँकेने केंद्रीय दूरसंचाराला विभागाला सुचवलंय की वोडाफोन आयडिया आणि भारती एअरटेल यांच्यासह दूरसंचार कंपनीतील कंपन्यांकडून देय असलेल्या समयोजित सकल महसुलाच्या AGR थकबाकीत गेल्या गेल्या महिन्यात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे कोणताही दिलासा मिळू शकला नाहीये. त्या पश्चात हा निर्णय घेतलेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट आपण PIBच्या न्यूज कव्हर करणार आहोत.
नेक्स्ट आपली PIB ची न्यूज आहे, ती आहे क्विट इंडिया मुवमेंट. आता या क्विट इंडिया मुवमेंटमध्ये Prime Minister greeted the nation on the eve of anniversary of Quit India Movement. त्याची अॅनिव्हर्सरी कधी होती? तर ऑगस्ट 8 ला क्विट इंडिया मुवमेंट चालू झाला होता 1942 ला. Quit India Movement is also known as Bharat Chhodo Andolan. Mahatma गांधींनी लॉन्च केलं होतं बॉम्बे सेशनच्या वेळेस आणि of the All India Congress Committee. आता Quit India Movement is also known as Bharat Chhodo ते झालंच. याच्यामध्ये since protest was held in August, it was went to known as August Kranti आणि ऑगस्ट मुवमेंट. क्विट इंडिया मुवमेंटला दुसऱ्या नावाने ऑगस्ट क्रांती आणि ऑगस्ट मुवमेंट देखील ओळखलं जातं. Do and डाय, करा किंवा मरा, म्हणजे हे जे त्याच्यामध्ये डू आणि डाय स्पीच जो आहे ह्याच्या क्विट इंडियाशी रिलेटेड आहे. The movement began August 8, 1942. आता ही जी मुवमेंट आहे त्याच्या वेळेस गव्हर्नर जनरल लॉर्ड लिनलिथगो होता आणि 1942 ला जेव्हा क्रिप्स प्रपोजल आलं, क्रिप्सचा प्रपोजल भारताला मान्य नव्हतं आणि ते प्रपोजल मान्य नव्हतं आणि ते प्रपोजल जेव्हा आलं आणि ते आपण मान्य केलं नाही, त्याच्यानंतरच ही आपण मुवमेंट लीड केलेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये सिरीज ऑफ इव्हेंट बघा काय झालं की महात्मा गांधींनी एक स्पीच डिलिव्हर केलं मुंबईच्या ग्वालियर टँकला. नंतर Gandhiji arrested and jailed at Pune Aga Khan Palace. नंतर त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलं आगा खान पॅलेसच्या. And his wife Kasturba Gandhi, Sarojini Naidu and secretary of Mahadev Desai. The many other senior member of the Indian National Congress were also arrested. Jawaharlal Nehru, Abdul Kalam यांना देखील अरेस्ट करण्यात आलेलं होतं. तर याच्यामध्ये Aruna Asaf Ali, popularly known as Grand Old Lady, independence movement, hoisted national flag at Mumbai Gowalia Tank. त्याच्यामध्ये त्यांनी एक मुंबई ग्वालियर टँकला झेंडा फडकवला. The event followed by uproar among the people, emergence of several young leaders, Ram Manohar Lohia, JP Narayan, हे जे लीडर्स आहेत ते पुढे आलेले आहेत, पुढे आलेले होते. आता याच्यामध्ये जी क्विट इंडिया मुवमेंट आहे ही पूर्ण देशभराची एक मुवमेंट आहे आणि ही लहान लहान भागामध्ये प्रत्येक जण ह्याच्यामध्ये सहभाग झाला होता. वुमन झालं, वर्कर झालं आणि होल इंडिया मुवमेंट झालेली होती एक प्रकारे. आता याच्यामध्ये कॉजेस काय होते की involvement of India in World War II without any prior consultation with the leader, म्हणजे लीडरला न इन्फॉर्म करताच त्यांनी दाखवलं की आम्ही वर्ल्ड वॉर टू इंडिया आमच्यासोबत आहे असं दाखवलं. नंतर failure of the Cripps Mission, Cripps मिशननी पूर्ण स्वतंत्र भारताला देण्यास नकार दिला आणि shortage of essential commodity झालं की भारताची जी महागाई होती, तसेच वेगवेगळ्या ठिकाणचे फमाइन झाले आणि वेगवेगळ्या ज्या पॉलिसीज होत्या ब्रिटिशची, त्याच्यामुळे एक प्रकारे शॉर्टेज ऑफ इसेन्शियल कमोडिटी आलं. Prevalence of anti British sentiment, सगळ्याच्या मनामध्ये जे अँटी ब्रिटिश सेंटिमेंट निर्माण झाले होते देशाच्या, आणि सेंट्रलायझेशन ऑफ स्मॉल मुवमेंट आणि बऱ्याच मुवमेंटचं एक प्रकारे सेंट्रलायझेशन झालेलं आपल्याला दिसतंय.
आता या मुवमेंटमध्ये कुणाकुणाचा सहभाग नव्हता? तर British were supported by princely state, British Indian Army, Indian Civil Services यांचा ह्याच्यामध्ये सपोर्ट नव्हता. तसेच हिंदू महासभा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, मुस्लिम लीग यांचा सुद्धा क्विट इंडिया मुवमेंटला सपोर्ट नव्हता. Many Congress members like C Gopalachari resigned from provincial legislature, did not favor Mahatma Gandhi idea. हा जो क्वेश्चन आहे हा Upsc ला येऊन गेलेला आहे की कोण कोण ह्याच्यामध्ये नव्हतं, क्विट इंडिया मुवमेंटला कोणी कोणी सपोर्ट केला आणि कोणी कोणी नाही. याच्यामध्ये देखील हा क्वेश्चन फ्रेम होऊन गेलेला आपल्याला दिसतोय. आता नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे National Commission for Women. Central government has nominated Shrimati Rekha Sharma as a chairperson of National Commission for Women for another term of 3 years. National Commission Women जी आहे ही स्टॅच्युटरी बॉडी आहे, generally concern with advising of government all policy matter affecting with women. जे पण वुमन्सला मॅटर अफेक्ट करतात त्याच्यावर एक ऍडवायझिंग बॉडी आहे. आणि ही इस्टॅब्लिश कधी केली गेली? ते 31 January 1992 under the provisions of Indian Constitution defined in the 1990 National Commission of Women Act. The first head of the commission was Jayanti Patnaik. या पहिल्या हेड होत्या. Constitutional provision. Indian Constitution doesn't contain any provision specifically made in the favor of women intrinsically. Article 15, subclause 3, Article 14, Article 21 protect and safeguard women. They are more gender neutral. The objective of National Constitution of Women is to present right to women in India and to provide the voice for the issue and concern. The subject of the campaign have included dowry, politics, region, equal representation of women in the job, and exploitation of women for labor. Composition of National Commission of Women. याच्यामध्ये काय काय कंपोजिशन आहे? The composition shall consist of natural chairperson committed of the cause of women and nominated by central government. त्याच्यामध्ये फाईव्ह मेंबर्स आहेत त्याच्यामध्ये जे सेंट्रल गव्हर्नमेंटने नॉमिनेट केलेले आहेत. याच्यामध्ये सब्जेक्ट काय काय आहेत नॅशनल कमिशन ऑफ वुमनचे? तर डावरी झालं, राजकीय मुद्दे झालं, धर्म झालं, इक्वल रिप्रेझेंटेशन भेटलं पाहिजे वुमन्स इन जॉबला आणि जे पण एक्सप्लॉयटेशन होत आहे वुमनचं वर्क प्लेसवर ते पण हे मुद्दे ह्याच्यामध्ये समजले जातात. याच्यामध्ये पॉवर काय आहेत नॅशनल कमिशन ऑफ वुमनच्या? तर पूर्ण provide consultation of all major policy affect women, म्हणजे ज्या पण वुमनची पॉलिसी आहे त्यांना कन्सल्ट करावं लागतात. Issuing summon for examination of documents and witnesses. It has power to make any public record. Public record बनवण्याचा त्यांना अधिकार आहे. Receiving evidence and affidavit, discovery and rediscovery and production of document, summoning and enforcement हे त्यांचे अधिकार आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे honour of the national flag. आता या नॅशनल फ्लॅग ऑनर बद्दल कशामुळे आलेलं आहे की ahead of Independence Day, the centre has urged all citizen not to use national flag made up of plastic, asked state to union territory ensure the strict compliance with the flag code. आता याच्यामध्ये सगळ्यांना आव्हान केलेलं आहे की प्लास्टिकचे जे झेंडे वापरतो ते आपण वापरू नये. आता हे कशा अंतर्गत केलेलं आहे? तर Prevention of Insults of National Honours Act, the law enacted लॉ हा कधी एनॅक्ट झाला, नॅशनल ऑनर ऍक्ट? तर डिसेंबर 23, 1971. याच्यामध्ये पेनलाइज केलं गेलं, एक प्रकारे शिक्षा दिली गेली की तुम्ही Indian national symbol, national flag किंवा नॅशनल अँथम याचा तुम्ही अपमान करू शकत नाही. सेक्शन 2 मध्ये ऍक्ट जो डील होतो तो insult of the national flag and Constitution of the India. आता याच्यामध्ये आपले जे प्रोव्हिजन्स आहेत कॉन्स्टिट्यूशन रिलेटेड फ्लॅग विषयी, तर Article 15A content part 4, fundamental duty asked to abide by the Constitution, respect to idols of the institution, national flag and national anthem. याच्यामध्ये फ्लॅग कोड ऑफ इंडिया 2002 जो आहे तो देखील याच्याबद्दल deals with the law, practices, convention that applies to display of the national flag च्या रिलेटेड आपल्याला दिसतो. Flag can be only used during funeral if accorded with the status of the state funeral. Apart from the police, armed forces, state funeral held when people who are holding have held office of president, vice president, PM, cabinet minister of PM, CM passes away. आता याच्यामध्ये फ्लॅगचा उपयोग जो आहे की फनरल जे आहे, जेव्हा एखादा आर्म फोर्सेसचा पर्सन मरतो किंवा president, vice president, cabinet minister यांना एक प्रकारे जेव्हा आपण अग्नी देतो लास्टचा, तेव्हा फनरल मध्ये यूज केला जातो. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे चिपवा मिशन बाय नासा. त्यामध्ये NASA is seeking application for its new mission called Crew Health and Performance Exploration Analog, which is leaded by Mars. आता ही जी चिपवा मिशन आहे, the mission is set to begin 2022. It will give for the successful application the chance of live work in 7000 square foot model created by 3D printer and called Mars Dune Alpha. मग याच्यामध्ये हे मार्सच्या रिलेटेड मिशन आहे, याच्यामध्ये ते printer type Mars Dune Alpha create करणार आहे. Its stimulated quarter include kitchen area like medical, recreation, fitness, crop growth, technical work area, two bathroom. म्हणजे एक प्रकारे मार्सवर हाऊस बांधण्याचा त्यांचा प्लॅन या मिशन मध्ये दिसतोय. This habitat will simulate the it feels like a carry out mission on Mars including. What is the purpose of the mission? To habitat in which crew members will be stay will be Mars realistic is possible. म्हणजे ते मार्सवर घेऊन बघून तिथं एन्व्हायरमेंट मध्ये आपण किती पद्धतीने जगू शकतो, कशा पद्धतीने जगू शकतो, हे एक प्रकारे टेस्ट करून बघणार आहे त्या मिशन. ओके फ्रेंड्स, आपण सर्व आजच्या न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या लेक्चरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Thank you so much once again.